अवयवदानाविषयी आता मोठ्या प्रमाणावर जनजागृती झाली आहे. आपल्या जवळच्या व्यक्तीच्या निधनानंतर दुःख बाजूला ठेवून रुग्णाचे नातेवाईक अवयवदानाचा पर्याय निवडू शकतात. त्यातून अन्य काही गंभीर रुग्णांना नवसंजीवनी मिळते. गेल्या काही वर्षात Kolhapur आतील अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये अवयवदानाची प्रक्रिया अत्यंत शिस्तबद्धरित्या होत आहे. नुकतीच अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये अवयव प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पुन्हा एकदा यशस्वीरित्या पार पडली.
Kolhapur आतील अॅस्टर आधार हॉस्पिटलनं अवयवदान चळवळीत मोठं योगदान दिलंय. आजवर अनेकदा अवयवदानाची प्रक्रिया इथं पार पडली आहे. रत्नागिरीमधील एका 56 वर्षाच्या स्त्रीला मेंदूतील आघातामुळं तिथल्या चिरायू रुग्णालयात भरती करण्यात आलं. पण उपचारादरम्यान त्या महिला रुग्णाचा मेंदू मृत घोषित करण्यात आला. अशा परिस्थितीमध्ये त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं त्या महिला रुग्णाला Kolhapur आत अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. रुग्णाच्या नातेवाईकांशी सविस्तर चर्चा करून ब्रेनडेड झालेल्या त्या महिलेची 2 मूत्रपिंड, त्वचा आणि 2 डोळे असे अवयव दान करण्याचं निश्चित झालं. त्यानुसार अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनातून त्या महिलेचे अवयव शरीरातून काढून गरजू रुग्णांना पाठवण्यात आले. मूत्रपिंड पुणे इथं तर त्वचा सांगलीमधील रोटरी स्किन बँकेकडे पाठवण्यात आली आहे. अवयवदानाच्या या शस्त्रक्रिया प्रक्रियेमध्ये Doctor Yuvraj Sawant, doctor Amol Kodolikar, doctor Dhansagar Wakale, doctor Abhijit Gawali, doctor Nidhi Bhosale, doctor Apurva Deshpande आणि डॉक्टर विकास चौधरी यांची मदत झाली. तर मुंबईतील the Federation of Organ and Body डोनेशनचे अध्यक्ष पुरुषोत्तम पवार आणि योगेश अग्रवाल यांची साथ मिळाली. अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञानातून आणि तज्ज्ञ डॉक्टरांमुळे अवयवदानाची प्रक्रिया सुरळीत केली जाते, असं व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर उल्हास दामले यांनी सांगितलं.